ऐका हो मंडळी, कावळ्याने कावळीला सांगितलेली कथा. ही कथा पितृपक्षात नक्की ऐका. दोन भाऊ बहीण होते. दोघांचेही लग्न झालं होतं आणि दोघांनाही दोन मुलं होती. बहीण विधवा झाली होती आणि तिच्या भावाच्या घरी राहत होती. यामुळं तिची वहिनी खूप रागात असायची. अशातच पितृपक्ष आला. यासाठी भाऊ म्हणाला की पितरांच्या पिंडदान आणि तर्पणासाठी गंगाजीकडे चाललो आहे, असं म्हणून तो गंगाजीकडे निघून गेला. भावाच्या जाण्यानंतर बहिणीने शेतात बहीण आणि तिच्या मुलांसाठी झोपडी बांधली. बहीण तिच्या मुलांसोबत झोपडीत राहू लागली. ती सकाळ संध्याकाळ भावाच्या घरी काम करायची आणि बदल्यात वहिनी तिला उरलं सुरलेलं अन्न द्यायची. जेव्हा ती वहिनीच्या घरून यायची तेव्हा ती चाळलेल्या पिठाचा कपडा घेऊन यायची. घरी गेल्यावर त्या कपड्याला पाण्यात भिजवून ती मुलांना खीर करून खाऊ घालायची. एकदा वहिनीने तिला कपडा देताना पाहिलं तेव्हा ती म्हणाली, अगं बाई, कपडा कुठं घेऊन जात आहेस? चाळलेल्या पिठाचा कपडा इथे ठेवून जा. तिनं तसंच केलं आणि त्या दिवशी तिच्या बहिणीने तिला उरलं सुरलेलं काहीही दिलं नाही आणि म्हणाली, उद्या तुझ्या आईचं श्राद्ध आहे, पण तू न बोलवता काही येऊ नकोस आणि हो, अंगणात असलेलं पिंपळाचं झाड हललं तरच ये. हे ऐकून बहीण खूप दुःखी झाली आणि रडत रडत झोपडीत परतली. घरी गेल्यावर तिला मुलं म्हणाली, आई आई भूक लागली आहे, काहीतरी खायला देतेस का? ती म्हणाली, बाळांनो, आज आपण उपवास करणार आहोत, आज उपाशी झोपायचं आहे. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणाली, आई, मामीने सांगितलं होतं की आज नानीचं श्राद्ध आहे, तर तेथे जाऊया आपण. तर आई म्हणाली, बाळांनो, मामीने सांगितले होतं की जर अंगणातल्या पिंपळाचं झाड हललं तरच तुम्ही इकडे येऊ शकता, नाहीतर तुम्ही इकडे येऊ शकत नाहीत. तर तुम्ही आता मला सांगा, झाडं हलतात का? झाडं तर कधीच हलत नाहीत. झाडाची फक्त पाने हलतात, फांद्या हलतात, पण झाड कधीच हलत नाही. तिने मुलांना समजावलं की हे बाळांनो, न बोलवता कुठेही जायचं नाही. संध्याकाळ झाली तेव्हा तिने तेव्हा तिचे भाचे आले आणि म्हणाले, आत्या, आईने अन्न पाठवलं आहे. ती पाहते तर अन्न म्हणून फक्त दोन पोळ्या आणि भात ठेवले होते. हे पाहून तिला खूप राग आला आणि तिने मुलांना सांगितलं की अन्न झोपडीच्या छपरावर फेकून द्या आणि उपाशीच मुलांना घेऊन ती झोपी गेली. पूर्ण रात्र ती गंगा मातेला म्हणत होती, हे आई, माझ्या भावाचं रक्षण करतो, आमचं रक्षण कर. दुसऱ्या दिवशी वहिनी आली आणि म्हणाली, बाई, उद्या तुमच्या वडिलांचं श्राद्ध आहे. तू न बोलवता ये, पण अंगणातलं पिंपळाचं झाड हललं तरच ये. दुसऱ्या दिवशीही ती वहिनीच्या घरी गेली नाही. संध्याकाळी तिचे भाचे परत आले आणि त्यांनी दोन कोरड्या पोळ्या आणि भात दोन कोरड्या पोळ्या भातासह आणून दिल्या. तिने पुन्हा त्या दोन कोरड्या पोळ्या आणि भात झोपडीच्या वर फेकून दिल्या आणि उपाशीच मुलांना घेऊन ती झोपी गेली. ती पूर्ण रात्र रडत होती आणि गंगामातेची प्रार्थना करत होती, गंगामाता, माझ्या भावाचे रक्षण कर व आमचे रक्षण कर. असे करत करत पितृपक्षाचे सोळा दिवस निघून गेले आणि तिचा भाऊ परत आला. आणि घरी परत येताच त्याने पाहिलं की घराच्या अंगणात फक्त चिखलच चिखल आहे. तो बायकोला विचारू लागला, हा एवढा चिखल कसला आहे आणि माझी बहीण कुठे आहे, माझे भाचे कुठे आहेत? तेव्हा त्याची बायको म्हणाली, श्राद्धाच्या सोळा दिवसांपर्यंत मी तुमच्या बहिणीची आणि भाच्यांचे कच्च्या दुधाने पाय धुतले आहेत, म्हणून इथे चिखल झाला आहे. तुमच्या मागे मी त्यांची खूप सेवा केली आहे, खूप खीर पुरी खाऊ घातली आहे, तरी ते माझ्यावर नाराज होऊन शेतात झोपडी बनवून राहत आहेत. भाऊ शेतात पोहोचला आणि पाहतो तर काय, ती त्या झोपडी नव्हतीच, तर एक महा अलिशान महाल बांधलेलं होतं, ज्याच्या अंगणात त्याचे भाचे खेळत होते. मग त्याने त्याच्या बहिणीला जाऊन विचारलं, ताई, हे सगळं काय आहे? हे सगळं कुठून आलं? हे सगळं एवढा बदल कसा झाला? तेव्हा तिने भावाला सगळी झालेली गोष्ट सांगितली. ती म्हणाली, दादा, तुझ्या अंगणात जो चिखलच चिखल झालेला आहे तो कच्च्या दुधाचा नाही, तर वहिनीच्या वागणुकीमुळे झालेला आहे. मी जे रात्रंदिवस रडत होते त्या अश्रूंचा हा चिखल आहे. आई वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी वहिनीने म्हटलं होतं की पिंपळाचे झाड हलले तरच तू न बोलवता येऊ शकतेस, नाहीतर तू माझ्या घरी येऊ शकत नाहीस. आणि तू सांग, पिंपळाचे झाड कधी हलते का? म्हणून आम्हीही गेलो नाही. आणि संध्याकाळी त्यांनी दोन पोळ्या आणि भात पाठवले. रागाच्या भरात मी त्या पोळ्या झोपडीच्या छपरावर फेकून दिल्या आणि आईवडिलांना आशीर्वादा आईनी आईवडिलांच्या आशीर्वादाने आणि तुझी साथ असल्याने त्या कोरड्या पोळ्या सोन्यात आणि भात हिऱ्या मोत्यात बदलले. त्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. भावाने बहिणीकडून त्याच्या बायकोची सगळी वर्तणूक आणि ऐकली व बायकोच्या चुकीची माफी मागितली आणि घरी येण्याचं सांगितलं. तेव्हा बहीण म्हणाली, दादा, गंगामाईने तुझे रक्षण केले आणि तू आता आमचं रक्षण करशील, म्हणून आता आम्ही इथेच राहू. हे ऐकून भाऊ म्हणाला, माझ्या पितरांनी जसं माझ्या बहिणीचं आणि माझ्या भाच्याचं दुःख दूर केलं तसं दुःख सगळ्यांचं दूर करा आणि सगळ्यांचं रक्षण करा.
कथा सांगणारा, कथा ऐकणारा आणि हुंकार भरणाऱ्यांवरती देखील सगळ्यांवरती कृपा करा. अशा प्रकारे कावळ्याने कावळीला कथा सांगितली. मग कावळा म्हणतो की मग कावळा परत कावळीला म्हणतो की भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षांच्या अमावस्येपर्यंतच्या सोळा दिवसाला पितृपक्ष आणि श्राद्धपक्ष म्हणतात. म्हणजेच पितृ म्हणजे पालन किंवा रक्षण करणारे आणि या काळात पितर यमलोकातून येऊन आपल्या कुटुंबाच्या घरी वास करतात. हे जे सोळा दिवस असतात त्यांना जे भोग मिळतं ते घेऊन ते ब्रह्मांडीय ऊर्जेसह परत जातात व जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देऊन जातात. अशा प्रकारे जेव्हा कुटुंबातील लोक आपले प्राण सोडून जातात तेव्हा ते जर कोणत्याही लोकात असले तरी ते पितृपक्षात पृथ्वीवर नक्कीच येतात. त्यांची तृप्ती होण्यासाठी जो श्रद्धेने तर्पण करतो इत्यादी आणखी विधी करतो त्याच्याकडे पित्र सूक्ष्म रूपाने येऊन ते ग्रहण करतात. त्याच तिथीच्या दिवशी पितर सकाळी सूर्याच्या किरणावर स्वार होऊन येतात. ते आपला मुलगा, नात किंवा वंशाकडून अपेक्षा करतात की त्यांना अन्न, जल प्रदान करतील, ब्राह्मणांना जेवू घालतील. ब्राह्मणांना जेवू घातल्याने आणि पितरांना जल दिल्याने ते एक वर्षासाठी तृप्त होतात. या सोळा दिवसात कोणतेही शुभकार्य केले जात नाही आणि कोणत्याही वस्तू खरेदी देखील केल्या जात नाहीत. हे सगळं कावळा कावळीला सांगतो आणि मग ते त्यांच्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी लागतात. तर हे मित्रांनो, तुम्हीही हे सर्व नियम पाळा. पितरांना भोजन देणे, तर्पण करणे, विधी करणे, ब्राह्मणांना भोजन घालणे, मुंग्या तसेच कावळा या सर्वांना जेवण खाऊ घालणे हे पितृपक्षात अत्यंत आवश्यक आहे. असं केल्याने घरातील सर्व लोक निरोगी आणि समृद्ध होतात. आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तर तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला